कोरेगावमधील मार्केट यार्ड पाठीमागील वैकुंठ स्मशानभूमीचे तब्बल चार कोटी रुपयांच्या निधीतून होणार सुशोभीकरण. नामदार महेश शिंदे, प्रभाग क्रमांक तेराच्या कार्यक्षम नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल व मान्यवरांच्या हस्ते झाले कामाचे भूमिपूजन. महायुती सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून नामदार महेश शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून कोरेगाव शहराला तब्बल सहाशे कोटीचा निधी प्राप्त झाला आहे. प्रत्येक गल्लीबोळात, प्रत्येक प्रभाग सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, अंडरग्राऊंड गटर्स व नागरिकांनी सुचवलेली दर्जेदार कामे पूर्णत्वाकडे गेली आहेत. कोरेगाव शहरातील मार्केट यार्ड पाठीमागे असलेल्या वैकुंठ स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी नामदार महेश शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून तब्बल चार कोटी पंचेचाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. त्या कामाचा भूमिपूजन समारंभ नामदार महेश शिंदे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, प्रभाग क्रमांक तेराचे कार्यक्षम नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, कार्यक्षम नगरसेविका सौ संगीता नितीन ओसवाल व मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून आज कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, कार्यक्षम नगरसेविका शीतल संतोष बर्गे, संजीवनी सचिन बर्गे, स्नेहल आवटे, राकेश शेठ ओसवाल, ऋषभ शेठ ओसवाल, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर भाऊ विरकर, प्रीतम शहा, रामकाका बर्गे, राजेंद्र वैराट, नगरसेवक ज्योतिराम बर्गे, विलास काका बर्गे, महेश शामराव बर्गे, किशोर काशीद, राजेंद्र बुवा बर्गे, संजय बर्गे, मार्केट कमिटी संचालक संजय बर्गे नाना, संजय बर्गे पाटील, वैभव बर्गे, अजित तुपे, महादेवनगर बर्गे भावकीतील अनेक प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी व मोठ्या संख्येने प्रभाग क्रमांक तेरामधील महिला व पुरुष नागरिक उपस्थित होते.
समोर इकडे.